मी बिलाल हाजी बिलाल शेख, माजी सरपंच मोहोळ, या ठिकाणी मी एवढं सांगणार आहे की आज दिनांक 31/1/2025 रोजी मी माझ्या कामानिमित्त मोहोळ नगर परिषद येथे दुपारी 4:30 ते 5च्या दरम्यान आलो होतो. तर माझ्या निदर्शनास आले की एक या ठिकाणी वाढदिवसाचा कार्यक्रम कार्यालयीन वेळेत कार्यालयात साजरा होत आहे. म्हणून मी तिथे विचारले असता तर सदरचा वाढदिवसाचा कार्यक्रम हे येथील क्लार्क रणजित कांबळे यांचा होत असून त्या कार्यक्रमाला इतर क्लार्क व इतर कर्मचारी हे उपस्थित आहेत. त्यांचा कार्यक्रम करत असताना बड्डे केक कापून टाळ्याच्या आवाजात त्यांचा हा बड्डे साजरा करण्यात आला. याबद्दल मला थोडी खंत वाटली की लोकांना त्यांच्याकडे कामासाठी वेळ नाही आणि हा कार्यक्रम जो सादर होतो ही बेकायदेशीररित्या याला परमिशन कुणी दिलं, त्यांनी म्हणजे याने कशा प्रकारे त्यांनी केलं. तर ह्या सगळ्या बेकायदेशीर कृत्याबद्दल मी CO साहेबांना फोन करून विचारलं असता त्यांनी सांगितले की मी सध्या बाहेर आहे, मी आल्यानंतर ती पाहून मी का त्यांच्यावर का असेल ती कारवाई करतो. तर मी एवढंच म्हणणार आहे की CO साहेबांनी 4 दिवसांची मी मागणी केलेली आहे की 4 दिवसात त्यांनी केले कारवाईचा अहवाल आम्हाला सादर करावा आणि फुटेज CCTV कॅमेरे फुटेज तो खंगाळावे आणि त्यात कोण कोण कर्मचारी कोण कोण क्लार्क त्यांच्यावर योग्य ती शिस्तभंगाची कारवाई व्हावी आणि भविष्यात असे कार्यक्रम इथं बेकायदेशीर होणार नाहीत याची दखलही CO साहेबांनी घ्यावी. आणि जर समजा 4 दिवसात त्यांनी अहवाल सादर नाही केला कारवाईचा तर यापुढे मी वरिष्ठाकडे तक्रार करून मी कोर्टात त्याच्या विरोधात म्हणजे या संबंधित मी गुन्हा दाखल करणार आहे. आणि या संदर्भात मी CCTV कॅमेऱ्याची फुटेजची मागणीही केलेली आहे. तर माझी विनंती आहे की CO साहेबांनी सदरचे CCTV कॅमेरे फुटेज हे जतन करून ठेवावे, भविष्यात ते कोर्ट कामासाठी उपयोगी पडणार आहेत. एवढं बरं माझे दोन शब्द.